नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कधी कधी लहान गावातील स्वप्नही मोठी असतात आणि ती पूर्ण होण्यासाठी लागतो केवळ एक हात मदतीचा, आशेचा आणि संवेदनाचा. असाच संवेदनाचा दिवस मंगरूळ गावासाठी ठरलाय. मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 हा दिवस मंगरूळच्या जिल्हा परिषद शाळेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल. IDBI bank शाखा VITA यांनी आपल्या CSR फंडातून शाळेला एक अत्याधुनिक संगणक आणि प्रिंटर भेट म्हणून प्रदान केले. ही केवळ एक मशीन नाही, तर गावातील प्रत्येक बालकाच्या उज्ज्वल भविष्यातील पहिला किरण आहे. या कार्यक्रमाच्या वेळी वातावरणात एक वेगळीच उत्सुकता होती. मंगरूळ सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, गावच्या सरपंच अंजली कुंभार, उपसरपंच अभिजित पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर जाधव, माजी अध्यक्ष रघुनाथ शिंदे आणि बँकेचे अधिकारी प्रमोद ननावरे, गजानन ढोकळे, साक्षी साबळे, हर्षल मोटे, सचिन चंदनशिवे यांसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. खानापूर पंचायत समिती विटाचे तालुका अभियान व्यवस्थापक गणेश कुंभार आणि ग्रामपंचायत अधिकारी अरविंद माने यांनीही उपस्थिती लावून कार्यक्रमाला विशेष महत्त्व दिले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक नामदेव गुरव यांनी भावना व्यक्त करताना सांगितले, हा संगणक आमच्या विद्यार्थ्यांसाठी केवळ एक साधन नाही, तर त्यांच्या स्वप्नांकडे नेणारा पूल आहे. आता आमची मुलं जगाशी थेट जोडली जातील. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दस्तगीर शिकलगार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अन्सार शिकलगार यांनी मांडलेत. या कार्यक्रमानंतर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि उत्साह पाहून सर्वांचे डोळे पाणावलेत, कारण आज खरी डिजिटल क्रांती मंगरूळ शाळेत पाऊल ठेवून गेली होती. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.